शुभ सकाळ सगळ्यांना. तर मी अश्विनी तुमचं स्वागत करते नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, तुम्हाला तर माहीतच आहे, आम्ही ना देवदर्शनाला वगैरे गेलो होतो. पण काय झालं, हा व्हिडिओ यायला ना थोडा लेटच झाला. कसं आहे, एडिटिंगला थोडा उशीर होतोय, कारण मी पण नवीनच आहे, एवढं जास्त काय मला प्रॅक्टिस अजून होत नाही आहे. तर ठीक आहे, असू द्या, व्हिडिओ यायला थोडा लेटच झाला आहे, त्यासाठी सॉरी बरं का. पण एडिटिंग व्यवस्थित होते माझ्याकडून, म्हणजे जेमतेम. पण काय होतं, व्हॉइस ओव्हर द्यायला मला ना थोडं कॉन्फिडन्स कमी आहे, अजून काही एवढं येत नाही आहे. मी प्रयत्न करते कॉन्फिडन्स वाढवायचा, त्यातूनही म्हणजे प्रयत्न चाललेत माझे. ठीक आहे, असू द्या, लेट तरी पण मला हा व्हिडिओ म्हणजे बनवायचाच होता. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही देवदर्शनाला गेलो होतो. देवदर्शनाचे पण व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. तर ना म्हणजे तर ना मला म्हणजे माझ्या सासूबाईंनी आणि अक्कांनी पण सांगितलं होतं बरं का, देवदर्शनावरून आलं ना की म्हणजे देवीचं वगैरे दर्शन घेऊन आलो आपल्या कुलदेवाचं कुलदेवीचं, तर सुवासनी घालायच्या असतात. तर पाच का होईना पण सुवासनी जेव घालायच्या असतात असं म्हणजे म्हणजे आईंनी सांगितलं होतं मला. तर म्हटलं चला आता दिवाळी वगैरे पण झाली आणि आम्ही ना म्हणजे दिवाळीच्या आधीच अगदी 2 दिवस आधीच गेलो होतो बरं का. मग तिकडून देवदर्शनावरून आल्यावरती तिकडचे कपडे वगैरे धुता करता आणि दिवाळी पण जवळ आली होती. मग म्हटलं घर वगैरे पण साफ करायचे मला, म्हणूनच ना सुवासनी पण माझ्या लेटच झाल्या बरं का जरा घालायला, आणि हा व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत लेटच येतोय. तर काय झालं, दिवाळीच्या आधीच आम्ही जाऊन आल्यामुळं दिवाळी तर काही शक्य नव्हतं आणि व्हिडिओ पण दिवाळीचे द्यायचे होते मला, म्हणून मग ते दिवाळीच्या व्हिडिओनंतर मी देवदर्शनाचे व्हिडिओ टाकले. तर त्यासाठी सॉरी बरं का. आणि ना म्हणजे काय झालं, दिवाळी झाल्याच्यानंतर सुवासनी म्हटलं घालेल, पण बाकीची कामं पण होती, साफसफाई, दिवाळी, फराळ वगैरे. मग म्हटलं चला आता दिवाळी झाली तर आपलं सुवासनी घालून घेतल्या पाहिजे, राहिलं का राहून जातं एकदम. मग म्हटलं चला आपलं. तर मी ना सकाळ सकाळी लवकरच कुकर वगैरे लावलेला डाळीचा, भक्तीचा आणि आभीचं पण आवरून दिलेलं. ते दोघे पण गेले स्कूलमध्ये आणि यांचं आवरत होतं, यांना पण दुकानावर जायचं होतं. तर ते आवरतपर्यंत मी म्हटलं चला आपलं सकाळीच लवकर आवरूया, कारण कसं भक्तीला 2:30 वाजता आणायला जायला लागतं, मग मला यांना सोडायला दुकानावर जायला लागतं. तर त्यामुळे ना मला लवकर लवकर आवरून घ्यायचं होतं. मी सुवासनी म्हणजे बायकांना पण आहे ना 12:30 1चा टायमिंग दिला होता, म्हटलं तुम्ही या बरं का टायमात. तर ते तर येणारच आहे टायमात, मला माहीत होतं. म्हटलं आपलं पण व्यवस्थित वेळेत आवरलं पाहिजे ना, म्हणून मग म्हटलं आपलं सकाळीच लवकर पटापट पटापट आवरून घ्यायला पाहिजे. तर ना मी सकाळीच सगळं मुलांचं आवरून वगैरे दिलं, कुकर वगैरे लावलेला. तर डाळीचा कुकर लावला, डाळ वगैरे शिजवून घेतली, येळवण वगैरे काढलं, येळवणाचं पाणी. आणि डाळ ना मस्त अशी गूळ पण मी रात्रीच किसून ठेवलेला.
तर डाळीत गूळ वगैरे टाकून मी गॅसवर बारीक गॅस करून ठेवला. म्हटलं पुरण शिजते तोपर्यंत ना कांदे माझ्याकडे खूप छोटे होते, जुने कांदे होते, तर म्हटलं ते साफ करून घेते. मला कसं आमटीला ना मसाला काढायला पण कांदे साफ करायचे होते आणि भजी करायची होती, तर भज्यांसाठी पण करायचे होते. तर मोठे कांदे असते ना तर एवढं काही त्रास नसता झाला मला, पण हे कसे छोटे छोटे कांदे होते, मग म्हटलं वेळ पण लागेल. तर मी ना कांदे सर्व साफ करून घेतले आणि हे कांदे ना एकदम जुने आणि एवढे कडू होते की माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाण्याच्या पाण्याच्या ना धारा येत होत्या. तर म्हटलं चला कांदे साफ केले तर तिथंच ना जागेवर बसल्या बसल्याच मी आपलं खोबरं पण चिरून घेतलं आणि लसूण पण साफ करून घेतला. तर ते कांद्यांना आहे ना वरती असे काळसर काळं आलेलं होतं बरं का, तर ते मला स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे होतं. तर ते मी व्यवस्थित धुवून घेतलं आणि मसाला पण म्हणजे भाजायला घेतला. तर खोबरं वगैरे भाजून घेतलं आणि एकीकडं ना डाळ पण म्हणजे सुकत होती, गुळ टाकल्यामुळं ते ना असे ओलसर होते, तर ते पण व्यवस्थित असं पूर्ण होत होतं. आणि एक साईडला ना मी तव्यात कांदा परतायला खोबरं वगैरे परतून घेतलं आणि कांदा परतायला टाकला होता. तर एकीकडं बघा मी एका गॅसवरती पुरण पण शिजते आणि एका गॅसवर कांदा पण परततोय. तर मी म्हटलं चला कांद्याला काही जास्त सारखं सारखं काही बघायला लागत नाही, तर म्हटलं चला आपलं भज्यांची तयारी करून घेते. तर मी ना भज्यांसाठी पीठ तयार करत होते. तर मी पहिलं काय केलं की कांद्यात आहे ना मीठ, मिरची, ओवा, हळद वगैरे घालून आहे ना मस्त असं पूर्ण त्याला लावून घेतलं, असं चोळून घेतलं चांगलं. आणि मग जेवढं बसेल तेवढं पीठ, चण्याचं पीठ आहे ना मी त्यात घालत गेले. तर म्हटलं चला पहिलं आहे ना पाणी नाही घालायचं, म्हणजे व्यवस्थित असं भिजून जाईल ना पीठ. तर मग व्यवस्थित पीठ वगैरे भिजून ठेवलं भज्यांचं आणि कांदा पण परतत होता, पुरण पण व्यवस्थित झालं होतं. तर ही आहे ना माझ्या पुतण्याची बायको आहे बरं का, ज्योती. तर तिला मी बघ आधीच सांगितलं होतं आदल्या दिवशी की बाई ज्योती तू सकाळी लवकर आवरून ये ना, तिची मुलं पण सकाळी जातात स्कूलला. मग तिला म्हटलं तुझं लवकर आवरून बाई मला मदतीला ये, कारण कसं एकाला दोघं जोडदार असलं ना की फटाफट पण होतं काम आणि गप्पा मारता मारता काम कसं होऊन जातं ते कळत पण नाही. आणि ती बिचारी बघा लगेच आल्या आल्या झोंबली कामाला. तर तिला ना मी म्हटलं तू आहे ना कुरड्या पापड्या वगैरे तळायला घे, तोपर्यंत मी ना आमटीचे वगैरे मसाला वाटायची वगैरे तयारी करून घेते. तर मी मसाला वगैरे वाटून घेतला, तिचे पण कुरडे पापडे वगैरे तळून झाली. आणि नंतर ना तिला आठवलं आणि तुम्ही म्हणजे मेथीची भाजी आणली का? तर मी म्हणलं अगं बाई नाही गं, घाई गडबडीत माझ्या लक्षातच राहिलं नाही. मेथीची भाजी ना नैवेद्यासाठी लागते, कारण देवी आईसाठी ना मेथीची भाजी देवी आईला खूप आवडते असं म्हणतात. म्हणून मग ना ती बोलली नाही नैवेद्यासाठी मेथीची भाजी लागेलच नाही. तर तिला म्हटलं बाई जा जा जाऊन घेऊन येते का? तर ती बोलली हां जाते. तर ती ना म्हणजे खालच्या दुकानात तिला मेथीची भाजी भेटलीच नाही त्या दिवशी. तर डायरेक्ट आपल्या दुकानाच्या तिथे ना नाक्यावर जायला लागतं. तर ती बिचारी बघा तिकडं जाऊन मस्त अशी मेथीची भाजी घेऊन आली आणि बसली आहे साफ करत बरं का. तर तोपर्यंत मी भाताचं कुकर वगैरे लावून घेतला आणि म्हटलं चला आमटीची आहे ना तयारी करून घेते. तर आमटी फोडणीला देते.
तर एकीकडं कुकर तर झालाच होता भाताचा. मग म्हटलं चला आमटी फोडणीला देऊन घेते. लसूण आणि जिरं ठेचून घेतलं मी थोडं, लसूण खोबरं आणि जिरं ठेचून घेतलं आणि आमटी एकीकडं फोडणीला द्यायला घेतली. तर हे बाजूला आहे ना मी जे डाळीतून येळवणाचं पाणी काढलं होतं ना ते थंड झालं होतं, ते गरम करून घ्यायला ठेवलं आहे. तर कसं आमटीला फोडणी द्यायच्या आधी ते पाणी गरम करून घेतलं ना की आमटीला पण पटकन म्हणजे अशी चव पण छान येते आणि पटकन हे पण होतं, उकळी पण येते. तर मी आहे ना बघा आता घाई गडबडीत काहीतरी काम माझं एक्स्ट्राचं वाढलंच पाहिजे. मसाल्याच्या डब्यातला ना गरम मसाला संपला होता, तर तो म्हटलं आता काढावं, तर म्हटलं नको आता जेवढं आत्ताच्याला पाहिजे ना मी तेवढंच डिशमध्ये काढून घेतलं आणि म्हटलं चला नंतर मसाल्याचा डबा भरून घेईल. तर मी आहे ना मस्त असं फोडणीला द्यायला घेतली. हळद, खलासनी, गरम मसाला आणि आंबारी मसाला घालते मी, कांदा लसूण मसाला, जेणेकरून तरी म्हणजे ना आमटीला चव पण खूप छान येते आणि तरी पण मस्त अशी येते. तर मी मसाला वगैरे घालून घेतला, आमटी फोडणीला वगैरे दिली. तोपर्यंत ना ज्योतीची मेथीची भाजी पण साफ करून होत होती. तर तिने काय केलं, मस्त अशी मेथीची भाजी पण साफ केली आणि स्वच्छ अशी धुवून पण घेतली बरं का. आणि तिला म्हटलं आता चल तूच कर, तोपर्यंत मी ना खाली हे घेते सगळं पोळ्या करायसाठी ना तयारी करते. तर तिने ना मस्त असं लसूण पण तिथंच बरं का मेथीच्या भाजीला म्हणजे हे करून घेतला, साफ करून घेतला आणि म्हटली चला मी आता भाजी करून घेते. तर तोपर्यंत माझं पण आमटी हे टाकून झाली होती आणि तिला म्हटलं आता चल तू मेथीची भाजी कर. बघा तिने मस्त अशी ना मेथीची भाजी करून घेतली आणि म्हटलं मी पोळ्यांचं खाली घेते करायला. तर बघा पोळ्यांचा व्हिडिओ काही काढला नाही आणि मस्त अशा पोळ्या पण दोघींनी करून घेतल्या, मी लाटल्या तिने भाजल्या मस्त अशा आणि सुवासनी पण आल्या होत्या. आणि हे बघा ह्या मेडिकलवाल्या ताई, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्येच बोलले होते ना मेडिकलवाल्या ताई, तर ह्या माझ्या खास मैत्रीण आहे बरं का. आणि त्या बाजूला बसलेल्यांना त्या यांची बहीण आहे आणि ते बाजूच्या दोघी जणी आहेत त्या बिल्डिंगमधल्याच माझ्या मैत्रिणी आहेत आणि ज्योती. तर अशा 5 जणींना मी मस्त अशी बोलवलं होतं, त्यांना जेवण वगैरे वाढलं, हळदी कुंकू वगैरे दिलं आणि माझा पण उपवास होता. त्यांचं झाल्याच्या नंतर मी पण म्हणजे उपवास सोडून घेतला. तर मला ना साडी घालायला पण वेळ भेटला नाही. तर त्या ताई बोलत होत्या का अगं साडी नाही घातली, म्हटलं जाऊ द्या आता ताई समजून घ्या. आणि हे ना मी ओटीत घालण्यासाठी नारळ आणि खण घेतले होते, त्यात तांदूळ पण मी सगळं व्यवस्थित घेऊन ठेवलं होतं. म्हटलं घाई गडबड नको व्हायला. मग म्हणजे सगळ्यांच्या आहे ना अशा ओट्या वगैरे भरल्या आणि एवढं छान प्रसन्न वाटत होतं ना मला, काहीतरी माझ्या मनावरचं म्हणजे ओझं हलकं झाल्यासारखं. आपल्याला आपण एखादी गोष्ट ठरवली आणि ती व्यवस्थित व टाईममध्ये पार पडली ना की आपल्या मनालाही खूप समाधान वाटतं. आणि म्हणजे कसं देवी आईचा आशीर्वाद माझ्यावर आहेच, माझं सर्व असं कार्यक्रम म्हणा पूर्ण झाला. तर चला भेटूया नवीन.